सध्या संपूर्ण maharashtraत राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलावंत योजनेमध्ये जिल्हा निवड समितीने केलेल्या घोळ प्रकरणात एक नवे वळण आलेले आहे. सविस्तर असे की जिल्हा निवड समितीने जी यादी तयार करून मंत्रालयात पाठवली ती यादी कलावंतांनी बोगस ठरवली आहे. ती यादी तयार करण्याकरिता जिल्हा निवड समितीने आर्थिक व्यवहार करून बोगस यादी तयार केली असा आरोप कलावंतांनी केला आहे. सविस्तर असे की कला क्षेत्रात कार्य करणारे कलावंत maharashtraत आणि संपूर्ण भारतातच नव्हे तर विदेशातही कॅनडा, मलेशिया, अमेरिका या ठिकाणी आपली कला प्रदर्शित करून मायदेशी परत आलेल्या कलाकारांना सुद्धा जिल्हा निवड समितीने बोगस यादी तयार करून शासनाची दिशाभूल केली आहे. अशा निवड समितीला निष्कासित करून समितीचे अध्यक्ष व सदस्य यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी कलावंतांनी केली आहे. बोगस यादी निष्कासित करावी व नवीन निवड समिती स्थापित करून प्रत्यक्ष कलावंताची इंटरव्ह्यू घेऊन नवीन यादी तयार करण्यात यावी अशी वंचित कलावंताची एकच मागणी आहे.
नाही सर, त्या यादीमध्ये माझं नाव समाविष्ट नाही आहे.
त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्याबद्दल माझा हा म्हणणं आहे की जेव्हा माझ्या 2020-21ला मी जे फाईल दिलेलं होतं त्या फाईलमध्ये माझं नाव सिलेक्ट झाला, हर चीज झाला, मी आपल्या डोळ्यानं पण बघितला. हा, आणि जेव्हा हे लिस्ट जेव्हा लागली पंचायत समितीला, त्या लिस्टमध्ये माझं नाव समाविष्ट नाही नसल्यामुळे मी एकदम चकित झालो आणि मला असा आरोप लागला की हे यादी बोगस आहे, यांना काहीतरी काळा घोटाळा केलेला आहे असा दिसत आहे. माझी अशी प्रतिक्रिया आहे की भाई माझं नाव यादी समाविष्ट नाही, ह्या लोकांना घोटाळा केलेला आहे, हे यादी पुन्हा या नावाची चौकशी व्हावी आणि चौकशी व्हावी आणि याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी समितीवर.
माझे नाव आहे विनोद पांडुरंग सूर्यवंशी. विनोद सिंगच्या नावाने पण मला ओळखतात. मुक्काम मेदिनीपूर, पोस्ट गुमादावळा, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया, maharashtra.
कुठलं काम करता तुम्ही?
मी संगीतामध्ये तबला वादनाचं काम करतो आणि तोच माझं काम आहे. मी हार्मोनियम आणि गायनची शिक्षा नवखरे सर आहेत तिरोड्याचे, यांच्याकडून घेतलेलो आम्ही. आणि गायन संगीत क्लास गायनमध्ये विशारद आहो मी. गांधर्व संगीत महाविद्यालय मुंबईतून. आणि तबला विशारद, तबल्याची शिक्षा पंडित संपतलालजी आकाशवाणी रायपूर यांच्याकडून तबला शिकलेलो आहो मी आणि याच्यात पण माझा विशारद आहे. मी संगीतात हे कलावंताचे कार्यक्रमात पूर्ण जिल्ह्यातील आमच्या गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, Nagpur, चंद्रपूर, पूर्ण maharashtraत गावोगावी जाऊन कार्यक्रम केलेलो आहो मी. निवड समितीने हा पुष्कळ मोठा घोळ केलेला आहे आणि असा लक्षात आला आहे की ह्या लोकांनी पैसे घेऊन हा केला असावा असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण की जेवढे माझ्याकडे प्रमाणपत्र आहेत कार्यक्रमाचे, 35 ते 40 वर्षापासून या कामात आहो मी, आणि एवढे प्रमाणपत्र असूनसुद्धा त्या लोकांनी म्हणजे जाच नाही केली आणि जाच करूनही त्या लोकांनी जाच केली नसती तर माझा नाव आला नसता. म्हणून मला असा पूर्ण भरोसा आहे की ह्या लोकांनी पैसे घेऊन बोगस लोकांना तिथे टाकण्यात आला आहे. मी अशाही लोकांना ओळखतो की ज्यांच्या संगीत क्षेत्राशी आणि कलेक्षेत्राशी, साहित्याशी काही संबंध नाही, त्या अशा लोकांचे नाव आहेत त्या यादीत. म्हणून मला असं वाटतं की या लोकांनी पैसे घेऊन बोगस लोकांची यादी तयार केली असा वाटत आहे मला. मी काही शासनाला आणि मान्य समाज कल्याण मंत्री व समाज न्याय विभाग मंत्रालय मुंबई, मान्य मुख्य कार्यपालन अधिकारी गोंदिया, मान्य समाज कल्याण अधिकारी गोंदिया, मान्य समाज कल्याण आयुक्त Nagpur विभाग Nagpur, मान्य पालकमंत्री गोंदिया, मान्य खासदार गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्र यांना मी अशी विनंती करतो की ही जी यादी बनलेली आहे आणि ही म्हणजे घोळ करून बनलेली आहे, म्हणून ह्या यादीला बरखास्त करण्यात यावा. ज्या प्रकारे निवड समितीला पालकमंत्र्यांनी बरखास्त केला आहे, त्याचप्रकारे ही जी नवीन यादी यांनी मंत्रालयात पाठवली आहे बरखास्त करण्यात यावी आणि प्रत्यक्षात जे कलाकार आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे, माझी अशी मागणी आहे.
maharashtra TV24 साठी भूपेंद्र रंगारी, तिरोडा.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.